यांनी ही चौकशी केलेली आहे ईडीने कारखाना ताब्यात घेतलेला आहे अजून कोणती चौकशी करणार आहेत आणि मला असं वाटतं की ठीक आहे त्यांचं म्हणणं आहे ना की रस्ता कुठून तरी जाईलच ना या जागेतून जाईल किंवा त्या जागेतून जाईल ठीक आहे मी तुम्हाला लेखी देतो की माझ्या कारखान्यातून रस्ता टाकू नका जिथून टाकायचे तिथून टाका तुम्हाला तुम्हाला रस्ता इथून नको आहे ना मी बिलकुल तुमच्या बोलण्याप्रमाणे तिथं उद्या जेव्हा तुम्ही म्हणताल त्या दिवशी मी ते लेखी देईल आणि हा कारखाना माझ्या कारखाना माझ्या जागेतून जाऊ नये अशा प्रकारचा त्यांना निश्चितपणे सपोर्ट मी करेल त्यांनी कॅन्सर करून आणावा आणि मला असं वाटते की माझ्या नावाने तो कारखाना एवढा जमिनी सत्तर कोटी काय काय म्हणतात मला काही कळत नाही परंतु या कारखान्यामध्ये फक्त सेवन पर्सेंट मी पार्टनर आहे एकूण सहा सत्तर लाख रुपयाचे शेअर्स माझे आणि तेही कारखाना सुरू व्हावा यासाठी मी घेतलेले आहेत ते शेअर्स एकोणसत्तर लाखाचे सेव्हन पर्सेंट मध्ये आता कारखाना सुरू का झाला नाही एवढं लिटिकेशन झालं एवढे झालं की बँका पुढे कर्ज द्यायला तयार नाहीत ज्या दिवशी लिटिकेशन संपेल त्या दिवशी बँका कर्ज द्यायला तयार होतील आणि पुन्हा शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये हा कारखाना सुरू राहील मला असं वाटतं की अशा पद्धतीने बदनाम करणं हे चुकीचं आहे आणि माझ्यावर अन्याय करणार या ठिकाणी आहे हो माननीय सुप्रीम कोर्टाने कामगारांच्या प्रश्नामध्ये त्या ठिकाणी स्टे दिलेला आहे ज्यावेळेस आता शेवटी कारखाना मी पहिला घेतला का नाही पहिला घेणारे कोण आहेत तापडिया दुसरे घेणारे कोण आहेत अर्जुन शुगर त्यामध्ये मी सेव्हन पर्सेंटचा पार्टनर मला असं वाटतं की मी सेकंड पर्चेस त्यामध्ये आहे आणि त्यामध्ये मी काय तो थोडीच आहे सात पर्सेंटमध्ये फार झालं का एकोणसत्तर लाख रुपये मला असं वाटतं की हे सुतावून स्वर्गात जा, स्वर्गात जाण्यासारखं आहे काही नाही ईडीने चौकशी त्यामध्ये केलेली आहे देशाची सर्वोच्च संस्था चौकशी करते ठीक आहे यांना कारखान्यातून रस्ता नको आहे ना माझी आज तयारी आहे तिथून पत्र त्यांना द्यायची त्यांनी त्यांचं करू आण अर्थात आता तुम्ही बघताय की आता मी एवढ्या झपाट्याने कामाला लागलेलो आहे सर्व विषयावर मी बोलतोय काम करतोय कदाचित माझे हित शत्रू आणि मी पण काही गोष्टी लोकार लोक उघड करील माझ्याकडे काही गोष्टी आहेत त्या मी दाखवल बघू काय होत असं मला असं वाटतं की त्यांचा वापर केला जातो कदाचित त्यांना माहीत असेल नसेल माहीत नाही मला मी पण माझी बाजू त्यांनी माझी ऐकून घेतली पाहिजे मी पण त्यांना भेटण्याचा प्रयत्न करेल किंवा माझ्या माणसाला त्यांना भेटायला येईल आणि माझी बाजू त्यांना सांगेल मी एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब लाईक कमेंट व शेअर करा धन्यवाद